मित्रांनो, ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणं शक्य नसेल त्यांनी काय करावं हा प्रश्न मार्गशीर्ष महिन्यात अनेकांना पडतो. याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबरपासून झाली आहे आणि पहिला गुरुवार पाच डिसेंबर रोजी आहे. मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना समजला जातो. त्याचबरोबर या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांवर माता लक्ष्मीची कृपा राहते. याचसोबत ऐश्वर्य, यश आणि समृद्धी प्राप्त होण्यास मदत मिळू शकते. यासाठी दर गुरुवारी घरात घटस्थापना करून घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी उपवास करण्याचं विशेष महत्त्व आहे, पण काही लोकांना उपवास करणं शक्य होत नाही. एकतर आजारांमुळे हे शक्य होत नाही किंवा काही शारीरिक व्याधी असतील किंवा अडचणी असतील तर बहुतेक जण हा उपवास करणं टाळतात. अशा वेळी काय करावं तर फक्त एक गोष्ट आवर्जून करावी, ती म्हणजे घरात माता लक्ष्मीची पावलं काढावी आणि दोन्ही वेळेला म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी पावलांची आणि स्वस्तिकाची पूजा करावी. तुपाचा दिवाही आवर्जून लावावा. मनोभावे देवी लक्ष्मीला प्रार्थना करून आशीर्वाद घ्यावेत. घरात स्वस्तिक चिन्ह किंवा पावलं काढणं हा एक अत्यंत फायदेशीर आणि प्रभावी उपाय मानला गेलाय, ज्यामुळे घरात सकारात्मक वातावरण तर निर्माण होतच, शिवाय लक्ष्मीची पावलं, तुपाचा दिवा आणि स्वस्तिक चिन्ह या तिन्ही गोष्टी माता लक्ष्मीला घरात आकर्षित करायला मदत करतात. या तिन्ही गोष्टी घरात देवी लक्ष्मी मातेचं स्वागत करायलाही मदत करतात, कारण प्रत्येक घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, पण हे लक्ष्मीचं स्वरूप मात्र सूक्ष्म असतं. लक्ष्मी म्हणजे फक्त धन किंवा ऐश्वर नाही, तर ती समृद्धी, सुख आणि आनंदाचं प्रतीक आहे. घरात देवी लक्ष्मीचं सूक्ष्म स्वरूप असताना त्याची ओळख घेणं आणि त्याचा सन्मान करणं देखील खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मार्गशीर्ष गुरुवारी व्रत, उपवास आणि संपूर्ण पूजा करणं शक्य नसल्यास ह्या गोष्टी आवर्जून कराव्यात. देवी लक्ष्मीची पावलं, तुपाचा दिवा आणि स्वस्तिक चिन्ह कुठं काढावीत तर घराचा मुख्य दरवाजा, देवघर, तुळस, धनाच्या ठिकाणी आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये लाल रंगाचा स्वस्तिक काढून त्याची पूजा करावी. धूप दीप लावावा आणि देवी लक्ष्मीची पावलं घरातून आत जात असतील अशी मुख्य दरवाजाजवळ काढावीत आणि देवघरात सुद्धा पूजेच्या ठिकाणी काढावीत. अगदी दिवाळीच्या दिवशी ज्या पद्धतीनं आपण लक्ष्मीची पावलं दरवाजावर काढतो त्याच पद्धतीनं ही काढली जाऊ शकतात. आपापल्या प्रथा परंपरेनुसार, पद्धतीनुसार लक्ष्मीची पावलं काढून त्याची पूजा करावी आणि मनोभावे देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी.
आता ह्या गोष्टीसुद्धा काहींना करणं जमल्या नाहीत तर मार्गशीर्ष महिन्यातल्या महालक्ष्मी व्रताचं उद्यापन होण्याआधी kumkumarchan हा विधी आवर्जून करावा. म्हणजे मार्गशीर्षातले शेवटचे दोन गुरुवार बाकी असतील त्या निमित्तानं तुम्ही महालक्ष्मी मातेला kumkumarchan करू शकता. आता kumkumarchan कसं कधी करावं हे सुद्धा जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचा मुखवटा बसवून त्याचं पूजन केलं जातं. याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेलाही फार महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवी पूजेचे सर्व मार्ग अवलंबिले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे kumkumarchan. यंदा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची सांगता सव्वीस डिसेंबर रोजी होणार आहे. त्याआधी हा विधी आवर्जून करावा. या संदर्भात आणखी काही माहिती आहे तीही जाणून घेऊया. देवीचा नामजप करत एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावं किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवानं स्नान घालणं म्हणजेच kumkumarchan होय. kumkumarchan पूजेसाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून बनवलेलं कुंकूच असावं. कुंकवामध्ये देवीचं तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि kumkumarchan अतिशय प्रिय आहे. kumkumarchan पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता kumkumarchan करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, मार्गशीर्षाची गुरुवार अशा विशेष दिवसाची निवड करावी. त्याचबरोबर घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा त्या मूर्तीवर kumkumarchan आवर्जून करावं. यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होतं. विशेषतः नवरात्रीमध्ये हा विधी आवर्जून केला जाऊ शकतो. आता kumkumarchan जर तुम्हाला करायचं असेल तर त्याची पूजाविधी जाणून घेऊया. एका पितळीच्या, चांदीच्या किंवा तांब्याच्या ताम्हणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. ही मूर्ती माता अन्नपूर्णेची असू शकते, देवी दुर्गेची असू शकते किंवा महालक्ष्मी मातेची असू शकते. मात्र तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये kumkumarchan करायचं असेल आणि तुमच्याकडे यापैकी कोणतीही मूर्ती नसेल तर श्रीयंत्रावर हे kumkumarchan केलं जाऊ शकतं किंवा श्रीयंत्रही नसेल तर देवीची प्रतिकात्मक वस्तू आपण निवडू शकतो, ज्यामध्ये सुपारी, यंत्र किंवा ताम्रपट किंवा सुवर्णपट अशा वस्तू असू शकतात. यापैकी एक वस्तू आपण पात्रात घ्यावी, सुचिरभूत करून घ्यावी. त्यानंतर देवीचं आव्हान करून पूजनाला सुरुवात करावी. लाल फुलं, गुलाब आवर्जून वाहावं. शक्य असल्यास ताम्हणात ही फुलं मूर्तीच्या सभोवताली ठेवून ताम्हण सुशोभित करावं. धूप दीप लावावा.
गाईच्या तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचाही दिवा लावला जाऊ शकतो. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत किंवा देवी सहस्त्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत किंवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने आच्छादित करावं. करंगळी आणि तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मृदेनं म्हणजे केवळ अंगठा अनामिकामधील बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावं. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. यातील दुसरा प्रकार हा जास्त प्रचलित आहे. मंत्र जप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. तर ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणं, उपवास करणं शक्य नसेल त्यांनी kumkumarchan आवर्जून करावं किंवा आधी सांगितल्याप्रमाणे स्वस्तिक चिन्ह आणि लक्ष्मीची पावलं काढून तुपाचा दिवा आवर्जून लावावा. यापैकी कोणतीही एक गोष्ट आपण करू शकता ज्याचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होऊ शकतं. कारण कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला kumkumarchan केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं. नंतर हे कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळू शकते. अशा प्रकारे kumkumarchan करून अर्पण केलेलं साठवलेलं कुंकू एका डबीत ठेवावं. अक्षय लक्ष्मी प्राप्ती किंवा कार्यसिद्धीसाठी याचा उपयोग करावा. kumkumarchan पूजेत देवीला अर्पण केलेलं कुंकू हे आपण प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना देऊ शकतो. मात्र हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून सुद्धा लावलं जाऊ शकतं. असं म्हणतात, मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली. शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवानं करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुहासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्यानं मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक, त्याचबरोबर देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचं प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुहासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्यानं देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते असं सांगितलं जातं. तर ज्यांना मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणं शक्य नसेल त्यांनी काय करावं ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळालं असेल अशी खात्री आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.